मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये विमल ही कल्पनाला आणि सायलीला दोघींनाही चहा देते, पण पण सायली मात्र किचनमध्येच काम करत असते. तर कल्पना उठते आणि सायलीचा हात पकडतच सायलीला म्हणत असते, तू आधी चल आणि चहा पी, काम काय होतच राहतील असं म्हणतच कल्पना ही सायलीचा हात धरून सायलीला चहा पिण्यासाठी घेऊन येते. तर विमल म्हणत असते, बरं झालं तुम्हीच म्हटलं, नाही तर सायलीताई नेहमी कामच करत असतात आणि माझं काही ऐकतच नाहीत असं बोलत असते. तर सायली ही चहा पिणारच, तेवढ्यातच तिथे पूर्ण आजी येतात आणि म्हणत असतात की काय गं पोरी, आमच्या घराला किती दिवस असा पिळा टाकून बसणार आहेस? कल कल्पनाला मात्र पूर्ण आजीचं बोलणं काही कळत नसतं. कल्पना ही पूर्ण आजीकडे बघतच राहत असते. तर सायली म्हणत असते, पण मी काय केलं? तर पूर्ण आजी म्हणत असतात, मला ज्याची भीती होती ना तू तेच केलंस. तर पूर्ण आजी म्हणत असतात, या घराला तू सुरुंग लावायला निघालीस आणि मी जिवंत आहे पर्यंत हे होऊ देणार नाही. पूर्णाजी असं चिडतच सायलीशी बोलत असतात आणि आत्ताच्या आत्ता या घरामधून तू निघून जा असं पूर्णाजी सायलीशी बोलत असतात. तर कल्पना म्हणत असते, अहो पण पूर्णाजी झालं तरी काय नेमकं, एवढा का चिडत आहात आणि सायलीने नेमकं केलं तरी काय हे कल्पना. तर पूर्णाजी म्हणत असतात की तू हिच्याच तोंडून ऐक ना. तर पूर्णाजी सायलीला विचारत असतात, ए मुली, ए पोरी, तू या घरामध्ये कशासाठी आलीस आणि तुझा नेमका हेतू काय आहे? तर सायली म्हणत असते, नेमकं काय झालं म्हणजे काय? तर पूर्णाजी म्हणत असतात, काय भोळे काय भोळेपणा दाखवतीस. पूर्णाजी म्हणत असतात, तुझा गुन्हा काय आहे हे तुझ्याकडून मी तर वधवून घेणारच असं म्हणतच सायलीचा हात पकडतच पूर्णाजी सायलीला देवासमोर फरफटत घेऊन जातात. सायली म्हणत असते, अहो पूर्णाजी पण माझा गुन्हा काय आहे, मी काय केलंय? विमलसुद्धा पूर्णाजीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, प्लीज पूर्णाजी शांत व्हा, नाहीतर तुम्हालाच त्रास होईल. तर कल्पना म्हणत असते, हो ना पूर्णाजी, झालं तरी काय नेमकं ते तरी सांगा. तर अस्मिता म्हणत असते, जे काही सांगायचं ते सायलीच सांगेल. तर कल्पना ही अस्मितावर ओरडतच म्हणत असते, तू गप्प बस आणि ही आग तूच लावली असणार. तर पूर्णाजी कल्पनाला म्हणत असते, कल्पना इथे कोणाचाही संबंध नाही आहे, ही तुला जी तुझी सून वाटते ना ही एक एक दिवस आपलं घर उद्ध्वस्त उद्ध्वस्त करणार. तर पूर्णाजी म्हणत असतात, तुझी देवावर खूप खूप मोठी श्रद्धा आहे ना, मग त्या देवावर हात ठेवून सांग की तुझं लग्न खरं आहे म्हणून. हे ऐकून सायली मात्र खूपच गोंधळून जाते आणि अस्मिता आणि प्रिया ह्या दोघीजणीही सायलीच्या या अवस्थेकडे बघून हसू लागतात. तर पूर्णाजी पुन्हा एकदा सा सायलीला विचारू लागतात की खरंच माझ्या नातवाचं आणि तुझं खरं लग्न झालंय का? सा सा सायली मात्र गपचूपपणे उभी राहते. तर इकडे साक्षी ही चैतन्यासाठी कॉफी घेऊन येते. तर चैतन्य म्हणत असतो, मी तुला म्हणणारच होतो पण मला वाटलं कशाला तुला त्रास द्यावा. तर साक्षी म्हणत असते, कसला त्रास, किती फॉर्मॅलिटीने बोलत आहेस तू.
तू तर हक्काने मला सांगायला हवं असं म्हणतच साक्षी ही एंगेजमेंट रिंग दाखवते. तर चैतन्य म्हणत असतो, आपली एंगेजमेंट झाली, लग्न कुठे झाले अजून असं म्हणतच साक्षी ही चैतन्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, पण चैतन्य लगेच ते तिथून उठतो आणि म्हणत असतो. तर चैतन्य म्हणत असतो, आज माझा मूड नाही, आपण नंतर बोलूया. तर साक्षी म्हणत असते, हा इडियट माझ्यापासून दूर दूर का जात आहे असं म्हणत साक साक्षी ही विचारात. तर सायली ही देवाच्या देवा दिवासमोर हात ठेवते आणि म्हणत असते, मी शपथ घेऊन सांगतो की माझं आणि सरांचं विधीनुसार लग्न झालेलं आहे. तर पूर्णाजी म्हणत असतात, सायली तू शब्दांचे खेळ करत आहेस, मी तुला यातून सुटकू सुटकू देणार नाही आहे. तर तेवढ्यात तर तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन हे सर्व काही बघत असतो. तर पूर्णाजी म्हणत असतात, तू खरं खरं सांग की माझ्या नातवावर तुझं खरं प्रेम आहे. मग तर प्रिया मनाशीच म्हणत असते, सायलीचं आणि अर्जुनचं तर एकमेकांवर प्रेम नाही आहे आणि सायली तर देवासमोर खोटं बोलू शकत नाही असं म्हणतच प्रिया ही भलतीच. तर कल्पना म्हणत असते, पूर्णाजी असं तुम्ही का विचारतायत, आपल्याला माहिती आहे ना त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणूनच त्यांनी लग्न केलंय. तर विमलसुद्धा तेच म्हणू लागते आणि विमल म्हणू लागते, अहो पूर्णाजी आपल्याला माहिती आहे ना, आपण रोज बघतो ना त्यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते, आणि मी असं जोडपं आणि मी तर आत्तापर्यंत असं जोडपं एकमेकांवर प्रेम करणारं कधी बघितलं नाही. तर अर्जुन हा समोर येतो आणि म्हणत असतो, पूर्णाजी हे काय चाललंय, तू जबरदस्तीने सायलीला का असं शपथ घ्यायला सांग आणि आमचं एकमेकांवर खूप प्रे खूप प्रेम आहे आणि अशी शपथ घेऊन आम्हाला प्रूफ करण्याची काही गरज नाही. तर अस्मिताचा खूपच चेहरा पडलेला असतो. तर सायली ही अर्जुनचा हात हातातून काढून घेते आणि म्हणत असते, पूर्णा आजीला मला शपथ घ्यायला लावायचीच आहे ना, तर मी शपथ घ्यायला तयार आहे. तर सायलीला लग्नापासून सर्व काही क्षण आठवू लागतात. अर्जुनने कशी तिला साथ दिली ते सर्व काही सायलीला आठवू. तर लगेच पूर्णाजी म्हणत असतात की सायली दिव्यावर हात ठेवून खरं बोल. तर लगेच सायली ही दिव्यावर हात ठेवते आणि म्हणत असते, आमचं लग्न हे खरं आहे आणि माझं आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि माझं अर्जुन सरांवर खूप प्रेम आहे आणि हे कायम कायम असेल असं म्हणतच ती शपथ घेत असते. तर हे ऐकून अर्जुनला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. तर प्रियाला तर प्रिया तर खूप प्रियाला तर खूपच मोठा धक्का बसतो आणि प्रियाच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि प्रिया मनाशीच म्हणत असते, ही अ सायलीने अर्जुनची ही खोटी शपथ तर घेतली नसेल. तर सायलीही म्हणत असते, मला तर फक्त हो म्हणायचं होतं आणि मी हे काय बोलून बसले. तर सायलीलाही कळत नसतं, पण अर्जुन मात्र खूपच खुश झालेला असतो. तर पूर्णाजी ह्या प्रियाकडे रागानेच बघत असतात. तर इकडे रविराजा पुस्तक वाचत रूममध्ये बसलेला असतो. तर दबक्या पावलानेच नागराज येतो आणि म्हणत असतो, माझ्या नावावर जोपर्यंत प्रॉपर्टी होत नाही तोपर्यंत मला याच्या हातापाया पडावं. तर नागराज म्हणत असतो, जवळ येत म्हणतो की दादा मला थोडे पैसे हवेत. तर रविराज म्हणत असतो, जा आणि त्या महिपत जवळूनच पैसे घे. तर नागराज म्हणत असतो, दादा असं नको बोलूस, त्या तन्वीच्या मनचं ऐकू नकोस, ती तन्वी काहीही तुझ्या मनामध्ये माझ्याविषयी भरून देत आहे. तर रविराज म्हणत असतो, ती माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीच्या विषयी असं काहीही बोलायचं नाही आहे आणि मी तुला रंगेहात पकडले. तर रविराज हा नागराजला म्हणत असतो, माझा तुझ्यावर बिलकुल काडीचाही भरोसा नाही आणि त्यामुळे मी तुला पैसे देणार नाही. तर नागराज तिथून रागानेच निघून जातो. तर इकडे पूर्णाजी प्रियाला म्हणत असतात, प्रिया काय गं, मी तुमचं ऐकलं आणि मीच तोंडावर पडली, मी खात्री करून घ्यायला हवी होती. तर प्रिया म्हणत असते, अगं नाही गं पूर्णाजी, खरंच मला चैतन्याने हे सांगितलं होतं, मग हे खोटं कसं असेल? तर पूर्णाजी लगेच हा चैतन्याला फोन करून विचारत असतात. पूर्णा पूर्णाजीचा फोन आल्याच्यानंतर चैतन्य थोडा घाबरतो आणि साक्षीच्या भीतीने हळूच आवाजात बोलत असतो. तर पूर्णाजी म्हणत असतात, चैतन्य मला एक सांग, सायली आणि अर्जुनचं खरं लग्न झालंय ना? तर हे ऐकून चैतन्य खूप घाबरतो आणि म्हणत असतो, पूर्णाजी हे असं का विचारतेस? तर पूर्णाजी म्हणत असतात, मला या तन्वीने सांगितलंय म्हणून मी तुला विचारते. तर चैतन्य म्हणत असतो, अगं पूर्णाजी, त्यांचं जेव्हा लग्न होत होतं तेव्हा मीच तर त्यांच्यामध्ये होतो ना, मीच तर त्यांच्यासोबत होतो आणि अर्जुन आणि सायली हे दोघेजणही प्रेमामध्ये पडले हे मी जवळून बघितलंय. तर पूर्णाजी म्हणत असते, हो रे बाळा, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे म्हणूनच मी तुला विचारत आहे. तर चैतन्य म्हणत असतो, तर त्या चैतन्य मनाशीच म्हणत असतो, मी हे सर्व काही साक्षीला सांगून खूप मोठी माती खाल्ली. तर अर्जुन आणि सायली हे दोघे जणे रूमवर येतात, रूममध्ये येतात आणि अर्जुन हा सायलीला विचारत असतो, तुम्ही इथे बसा बरं, तुम हे असं पूर्णाजीने असे प्रश्न का विचारले तुम्हाला आणि हे काय आहे, तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून असं म्हणतच सायली अर्जुनकडे बघतच राहते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, अर्जुन हा चैतन्याला फोन करून विचारत असतो की पूर्णाजीने सायलीला असं का विचारलं असेल. तर चैतन्यही खूपच विचारात पडलेला असतो. चैतन्याला काय बोलावं काहीच कळत नसतं. इकडं कल्पनाही विमल पूर्ण पूर्णाजीच्या मनामध्ये असे प्रश्न का पडलेले असतील? तर असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.